नमस्कार. आज मी आपल्यासमोर एक व्हिडिओ घेऊन आलेलो आहे. आमचा माजी विद्यार्थी डॉक्टर सचिन तांभारे एक दादर मुंबईच्या मोठ्या नामांकित कॉलेजमध्ये प्रोफेसर आहेत. त्यांनी निरीक्षण केलं आणि त्या निरीक्षणावर आधारित एक स्वतः व्हिडिओ तयार केला, त्याचा डेमो तयार केला. आजचा विद्यार्थी आणि या शिक्षणाचा होणारा त्याच्यावर परिणाम, तो व्हिडिओ एकदा बघा, मग आपण बोलूया.
सर, ही बाजू टच झाली पाहिजे, ही बाजू, ही बाजू. कोणाचा फोटो? बरं, घ्या संघ बाद.
नाही, बाद बाद. हा,
बर, घ्या तुम्ही. झाला संघ बाद.
संघबाद संघबाद.
चेंडू पडला नाही.
चला
फक्त हे टोक बॉलला टच झालं पाहिजे. गाडीचे नंबर पेपरवर कोणाचे राहिले असतील तर कृपया आधी लिहून घ्या. उद्या गाडी गेटच्या आत येताना त्रास नको.
चला, अंपायर कोण आहे लक्ष द्या.
छान केलं, छान केलं. बोट लागले, बोट लागले.
चला,
हरकत नाही, हरकत नाही.
संघबाद संघबाद.
फ्लॅट बाजू घ्या, फ्लॅट फ्लॅट घेतले जरा बरं राहील. ठीक आहे. हा बघा, आहे एक मिनिट. या पेनची ही फ्लॅट बाजू टच करायची आहे, साईडने टच करायचं. जर साईडने टच केलं तर तुमचा संघ बाद. Flat side, flat side.
असं उचलायचंय का?
कसंही उचला, फक्त तुमचा हात चेंडूला लागता कामा नये. Ready, three two one start. शाबाश, खूप छान.
Well try, well try, well try. Well try.
गाडीचे नंबर लिहून घ्या.
हां, तर आपण आता एक व्हिडिओ पाहिला. त्या व्हिडिओमध्ये एक वस्तू आहे, ती एक प्रतीक म्हणून ठेवलेली आहे. त्या वस्तूला चारही बाजूने काही व्यक्ती उचलून एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी न्यायचा प्रयत्न करतायत. त्यासाठी त्यांनी पेन वापरलेला आहे, दोरी पण वापरलेली आहे आणि ती वस्तू ते एका ठिकाणाहून खाली न पडू देता दुसऱ्या ठिकाणी न्यायचा प्रयत्न केलेला आहे. आता त्या व्हिडिओमध्ये जे चारी बाजूला जे लोक आहेत ते म्हणजे कोण आहेत? ते म्हणजे पालक आहेत, शिक्षक आहेत, सरकार आहे. आणि ती जो वस्तू आहे मध्ये ते जे प्रतीक आहे ते तुम्ही काहीही घेऊ शकता. तो एक विद्यार्थी आहे. या विद्यार्थी हे विद्यार्थी केंद्रित शिक्षण आहे. या ठिकाणी विद्यार्थ्याला शिक्षक, समाज, पालक, सरकार, शासन हे विशिष्ट उंचीवर नेण्याचा प्रयत्न करतायत. पण होतं काय आहे, सगळे आपापल्या परीने प्रयत्न करतायत. त्या मुलाला त्याची उंची प उंचीवर नेण्याचा प्रयत्न करतायत, पण त्या मुलाचा कोणी विचार करत नाही, त्याला काय हवं आहे. फक्त इथं शिक्षक म्हणतात तू असा बन, तिकडं पालक म्हणतात तू असा हो, सरकार वेगळंच आदेश देत आहेत आणि अशा पद्धतीने हे चालू आहे. म्हणून त्या विद्यार्थ्याची काय होरपळ होते आहे ते तुम्हाला त्या व्हिडिओतील दिसत आहेत. तुम्ही पण नक्की याचा विचार करा आणि आपण आपल्या मुलांसाठी काय केलं पाहिजे, काय करत आहोत, चूक की बरोबर ते आपणच ठरवा. धन्यवाद.